कोविडनंतर जे ऑनलाईन कोर्सेसचं पीक आलेलं आहे ते भरमसाठ आलेलं आहे आणि त्या कोर्सेसच्या ॲड आपल्याला सगळ्या सोशल मीडियावरती परेशान करून सोडत असतात. तर मित्रांनो, हे जे कोर्सेसचं पीक आलेलं आहे ऑनलाईन कोर्सेसचं, त्याला खूप सारे लोक आहे ते बळी पडत आहे. खास करून जे काही बेरोजगार लोक आहे, जे तरुण लोक आहे, ते ह्या ॲडला खूप बळी पडतात आणि त्या कोर्ससाठी रजिस्ट्रेशन करतात. मित्रांनो, वेगवेगळे मार्केटिंगचे फंडे वापरून ह्या ॲड केला जातात. परंतु आज मी तुम्हाला ह्या ऑनलाईन कोर्सेसबद्दल एक सुंदर माहिती देणार आहे. हे जे काही ऑनलाईन कोर्सेस तुम्हाला ऑफर केले जातात, ज्याला तुम्ही बळी पडतात, मोठी मोठी फी घेऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करतात, तर त्या कोर्सेसमधनं तुम्हाला काय मिळतं, तुम्हाला काय व्हॅल्यू मिळते, याच्याबद्दल तुम्हाला मी काही टिप्स देणार आहे. मित्रांनो, आपण सोशल मीडियावरती गेलो की तिथे खूप साऱ्या ॲड आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही कुठलाही सोशल मीडिया घ्या, फेसबुकवरती जा, इंस्टाग्रामवरती जा, यूट्यूबवरती जा किंवा गुगलवरती जा, खूप साऱ्या ॲडचा मारा तुम्हाला तिथे केलेला दिसतो. आपण काही पण सर्च करत असाल तर मध्येच तुम्हाला ॲड बघायला मिळतील. त्या प्रोडक्टच्या ॲड असतील, सर्व्हिसेसच्या ॲड असतील, कुठल्याही ॲड असतील, परंतु ह्या ॲड आपल्याला सारख्या परेशान करत असतात. आणि मित्रांनो, जेव्हा कोविडच्या पिरियडमध्ये आपण घरात बसून होतो तेव्हा आपण वेगवेगळ्या विषयावरती वेबिनार केले, वेगवेगळ्या कोर्सेस केल्या त्याच्यामध्ये वेबिनारमध्ये, आणि त्यातनं आपण काहीतरी शिकलो. मित्रांनो, एक जो यूट्यूबर आहे तो असा सांगतो तरुण मुलामुलींना की तुम्हाला दाढी यायच्या आत तुमच्या घरात गाडी येईल, तुम्ही जर माझा हा कोर्स केला तर तुम्हाला दाढी यायच्या आत तुमच्या घरामध्ये गाडी येईल, तुम्ही पती बनायच्या आत करोडोपती बनाल. तुम्ही जर हा माझा कोर्स केला तर तुम्ही पती बनायच्या आत म्हणजे तुमचं लग्न व्हायच्या आत तुम्ही करोडोपती बनाल. मित्रांनो, वेगवेगळे मार्केटिंगचे फंडे वापरून ह्या ॲड केला जातात, परंतु आज मी तुम्हाला ह्या ऑनलाईन कोर्सेसबद्दल एक सुंदर माहिती देणार आहे. हे जे काही ऑनलाईन कोर्सेस तुम्हाला ऑफर केले जातात, ज्याला तुम्ही बळी पडतात, मोठी मोठी फी घेऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करतात, तर त्या कोर्सेसमधनं तुम्हाला काय मिळतं, तुम्हाला काय व्हॅल्यू मिळते, याच्याबद्दल तुम्हाला मी काही टिप्स देणार आहे.
तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला बघायचं आहे की तो जो कोर्स आहे तो माझ्यासाठी रिलेव्हंट आहे का. म्हणजे एखादा म्हणत असेल की माझा कोर्स करून शेअर मार्केटमध्ये तुम्ही करोडो रुपये कमवा, परंतु तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट नसेल, शेअर मार्केटचं नॉलेज नसेल, तर तुमचा तो कोर्स आहे तो तुम्हाला रिलेव्हंट आहे का ते बघणं गरजेचं आहे. एखादा कोर्स सांगत असेल की माझा कोर्स केल्यानंतर तुमचे कम्युनिकेशन स्किल वाढणार आहे, परंतु खरंच तुम्ही कम्युनिकेशन स्किलमध्ये अगदी पुअर आहेत का हे तुम्ही अगोदर बघितलं पाहिजे. एखादा म्हणत असेल की माझा कोर्स करून मार्केटिंग शिका आणि तुमचा बिझनेस शंभर पटीने वाढवा, परंतु खरंच तो बिझनेस शंभर पटीने वाढत आहे का? तर तो जो कोर्स तुम्हाला ऑफर केला जात आहे तो तुमच्या रिलिव्हंट आहे का हे बघणं गरजेचं आहे. दुसरं सर्वात महत्त्वाचं, त्या कोर्समधनं तुम्हाला काही शिकायला मिळणार आहेत का? जर तुम्हाला या कोर्समधनं काही शिकायला मिळत नसेल तर तो कोर्स तुम्हाला अजिबात करायची गरज नाही. तर त्यातनं काही तुम्हाला लर्निंग मिळणार असेल का तर ते महत्त्वाचं आहे. आणि तेच जर लर्निंग, त्याच विषयाचं लर्निंग जर तुम्हाला बुक्समध्ये, यूट्यूबवरती फ्रीमध्ये अवेलेबल असेल तर तुम्ही पाच पाच दहा दहा हजार फी देऊन तो कोर्स का करायचा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला एखाद्या कोर्समध्ये काही ऑफर केलं असेल की समजा तुमचं मार्केटिंग शंभर पटीने वाढणार आहे, तुमचा सेल शंभर पटीने वाढणार आहे, एखाद्या मार्केटिंगचा कोर्स केला आणि तुमचं सेल शंभर पटीने वाढणार आहे, तर तो खरंच वाढला नाही तर तुम्हाला तो जो कोर्स देणार आहे ती फी तुम्हाला रिफंड करणार आहे का? म्हणजे रिफंड पॉलिसीचा क्लॉज त्या कोर्समध्ये आहे का? समजा मला तो कोर्स नाही आवडला, माझ्या याच्यामध्ये काही व्हॅल्यू ॲडिशन झालं नाही, तर तो जो आहे कोर्स ऑफर करणारा तो तुमची फी परत देणार आहे का? तर मित्रांनो, हे जे तीन प्रश्न आहे हे तुम्ही स्वतःला विचारायचे आहे कुठल्याही कोर्सला रजिस्ट्रेशन करायच्या आधी. पहिला प्रश्न, तो रिलेव्हंट आहे का? दुसरा, तुम्हाला त्याची गरज आहे का? तिसरा, तुम्हाला तो रिफंड पॉलिसी देणार आहे का? तुम्ही पाच पाच दहा दहा हजार देऊन तो कोर्स करणार आहात तर तुम्हाला तुम्हाला जर व्हॅल्यू मिळाली नाही तर तो रिफंड करणार आहे का? हे झालं कोर्स संदर्भात. सर्वात महत्त्वाचं, जो कोर्स घेणार आहे त्या कोचबद्दल, म्हणजे जो तुम्हाला ती माहिती शिकवणार आहे तो कोच कोण आहे, त्या क्षेत्रातला तो अनुभवी व्यक्ती आहे, त्याचं क्वालिफिकेशन काय आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत त्या क्षेत्रामध्ये काय कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. तर त्याच्या यूट्यूबवरती, त्याच्या फेसबुकवरती, त्याच्या सोशल मीडियावरती जाऊन तुम्ही चेक करू शकता की तो माणूस किती एक्सपिरियन्स आहे, त्याला काय अनुभव आहे, त्याचं क्वालिफिकेशन काय आहे. मित्रांनो, नुकतंच पेपरमध्ये येतं आहे की दहा दिवसात एम बी ए व्हा. आता जे काही मोठमोठे कॉलेजेस, एम बी एचे कॉलेजेस आहे, ते तुम्हाला दोन दोन तीन तीन वर्ष डिटेल शिकून मग एम बी एची डिग्री देतात. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल सर्व शिकवलं जातं. आणि हा जो यूट्यूबर आहे, कोर्स ऑफर करणारा आहे, तो सांगतो की तुम्ही दहा दिवसामध्ये एम बी ए बना. तर हे खरंच पॉसिबल आहे का हे तुम्ही बघायला पाहिजे. म्हणजे त्याचा एक्सपिरियन्स बघायला पाहिजे, तो कोण व्यक्ती आहे ते बघायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, हे जे सगळे कोर्सेस आहे हे रेकॉर्डेड कोर्सेस आहे. तुम्हाला त्याचा प्रत्यक्ष ॲक्सेस मिळणार आहे का? प्रत्यक्ष तुम्ही त्याला क्वेश्चन अँड आन्सर करणार आहात का, क्वेश्चन करणार आहात का, त्याच्यासाठी तो अवेलेबल आहे का, हे सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. जर तो फक्त रेकॉर्डेड कोर्सेस तुम्हाला ऑफर करत असेल आणि तुम्हाला तो कधीही क्वेश्चन अँड आन्सर ऑनलाईन घेणार नसेल, तर अशा कोचबद्दल तुम्ही सजग राहणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही त्याला ऑनलाईन क्वेश्चनिंग करता, एखाद्या वेबिनारमध्ये क्वेश्चन विचारता, तेव्हा तो किती इंटेलिजंट आहे, तो किती अनुभव आहे, याचं तुम्हाला ज्ञान आल्याशिवाय राहणार नाही. तर प्रत्यक्ष त्याच्याशी कम्युनिकेशन आहे का आणि तुम्हाला पडलेल्या प्रश्नांचे उत्तरं तो तुम्हाला फेस टू फेस ऑनलाईन का होईना देणार आहे का, तर हे कोचबद्दल कुठलाही कोर्स रजिस्टर करायच्या आधी हे तुम्हाला बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता सोशल मीडियावरती दोन जे मोठे यूट्यूबर आहे ज्यांचे दहा दहा पंधरा पंधरा मिलियन सबस्क्रायबर आहे, मी नाव घेत नाही, परंतु त्या दोन यूट्यूबरमध्ये एक लीगल वार चालू आहे आणि ते लीगल वॉर आहे की एकानी चुकीची जाहिरात करून लोकांकडनं खूप पैसे घेतले, तुम्हाला खूप सारं कंटेंट देऊ, तुमचा बिझनेस खूप सारा वाढेल, तुम्ही तो कोर्स माझा पुढे लोकांना विका, असं सारं सांगून त्यांनी जवळजवळ पाचशे कोटीचा हा फ्रॉड केलेला आहे. तर हे जे काही ऑनलाईन कोर्सेसचं पीक आहे त्याच्यापासून आपल्याला सावध राहायचं आहे. आणि जे काही मी सांगितलं तो कोर्स तुम्हाला रिलेव्हंट आहे का, तुम्हाला गरजेचा आहे का, तेच नॉलेज तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल आहे का, कोर्स जो घेणार आहे तो कोच तो कोण आहे, त्याचा अनुभव काय आहे, तर हे सगळं बघितलं पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं की ते जे काही मोठे यूट्यूबर आहे ज्यांचे मिलियन सबस्क्रायबर आहे ते आता एकमेकाबरोबर भांडतात की त्यांनी करोडोचा फ्रॉड केलेला आहे, लोकांकडनं पैसे गोळा केलेले आहे आणि लोकांना काहीही त्यातनं शिकायला मिळालं नाही. आणि ज्या लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आहे, पैसे भरलेले आहे, पन्नास पन्नास हजार रुपये भरलेले आहे, ते सुद्धा यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करत आहे की आमची फसवणूक झाली, आम्हाला पैसे पण परत देत नाही आणि आम्हाला त्या कोर्समधनं काही व्हॅल्यू मिळाली नाही. तर मित्रांनो, हे जे काही ऑनलाईन कोर्सेसचं पीक आलेलं आहे त्याच्यापासून सावध राहा. जे काही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं टिप्स दिलेल्या आहे त्या तुम्ही फॉलो करा. एखादा कोर्स रजिस्ट्रेशन करताना हे सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.